लक्ष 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 लक्ष.
उन्हाळ कांदा पीक पाहणी व व्यवस्थापन कार्यक्रम उत्साहात संपन्न. लाखखंडाळा येथील प्रगतशील शेतकरी संजय भाऊसाहेब आहेर यांच्या शेतात उन्हाळ कांदा पीक पाहणी व व्यवस्थापन मार्गदर्शन कार्यक्रम नुकताच उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात गणेश पूजनाने झाली. लक्ष्मण आहेर, संजय आहेर व छबू आहेर यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कंपनीचे सेल्स एक्झिक्युटिव्ह प्रवीण कुंते यांनी केलं. यावेळी कंपनीचे प्रतिनिधी नकुल कापडी यांनी शेतकऱ्यांना कांदा बियाण्याबाबत सखोल माहिती दिली. तसेच योग्य पीक व्यवस्थापनावर मार्गदर्शन केलं. त्यांनी कंपनी प्रोफाईलची देखील माहिती उपस्थितांना दिली. या कार्यक्रमात निर्मल कृषी मंदिर वैजापूरचे संचालक सागर दत्तू आहेर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ओम गायत्री समूहाचे अध्यक्ष मधुकर गवळी यांची विशेष उपस्थिती लाभली. कंपनीचे सीड्स प्रोडक्शन हेड मंगेश निकम यांनी बीज प्रक्रिया, खत व्यवस्थापन, शेतजमीन मशागत, नर्सरीचे व्यवस्थापन, रोग व कीड नियंत्रण तसेच कांदा काढणी व साठवणूक यासारख्या महत्त्वाच्या बाबींवर सविस्तर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत कार्यक्रमाबाबत समाधान व्यक्त केले. उत्कृष्ट उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना आणि उत्तम कांदा बियाण्याची विक्री करणाऱ्या डीलर्सना गौरवचिन्ह व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये सुभाष आहेर, अशोक कहिले, कृष्णा वैद्य, राजू शेख व आप्पा चव्हाण यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या शेवटी सागर आहेर यांच्या हस्ते मधुकर गवळी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थित शेतकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. आभार प्रदर्शन संदीप मोगल यांनी केलं.
केव्हाही देऊ शकता, ड्रिप इरिगेशन असेल तर. अशा पद्धतीने बेसल डोस दिला पाहिजे. आणि बऱ्यापैकी 1 किलोमध्ये किती सीड असतं? 3 ते 3.5 लाख सीड असतं 1 किलोमध्ये. मग त्याला नर्सरी जी काही आहे टाकताना सगळ्यात महत्त्वाचं त्या बेसल डोसपेक्षा कांद्याचं रोप टाकताना सुद्धा सल्फर जे काही आहे आपलं ते 45-50 दिवस अगोदरच टाकलं गेलं पाहिजे. पण आपलं उडीद मूग पेरलेला असतो रोपासाठी आपण, आणि मग काय आपलं जी डाळ येते सल्फरची ती थोडीशी अपटेकला लवकर काम करते, मग ते पण आपण वापरलं तरी चालतं. त्याला काय काय बेसल डोस दिला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेट वापरलं पाहिजे. चुनखडी जमीन असेल तर सुपर फॉस्फेट. असे.
Nashik Laksh News bureau report, Nashik.